Hello, good morning guys, मी विक्रांत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आता व्लॉगची सुरुवात आपण खूप दिवसांच्या आधी करणार होतो, पण काही कामांमुळे मला ते जमलं नाही आणि आत्ता आपण ही सुरुवात करतो. तर सांगायचा मुद्दा हा की आत्ता सध्या आपण आहोत vruddhashram. आता vruddhashram आत तुम्ही असं म्हणाल की मी काय करतोय, तर काय करतो हेच तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली माझ्या मम्मीची म्हणजे माझ्या आईची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे सध्या आम्ही इथं आहोत. तर झालं असं की 2021ला माझ्या आईला कॅन्सर डायग्नोज झाला, लंग कॅन्सर. आणि डायग्नोज झाल्यानंतर त्यावेळी 2021मध्ये माझ्या मम्मीवरती ट्रीटमेंट चालू झाली. त्यावेळी 9 किमो झाले. 9 किमो झाल्यानंतर मम्मी व्यवस्थित झाली, ठीक झाली. थोडासा तो काळ जो होता तो थोडासा घाबरण्यासारखा होता, पण त्याच्यातनं मम्मीनं त्या ह्याच्यावरती मात करून ती व्यवस्थित झाली. त्यानंतर तिने परत शाळा जॉईन केली. शाळा जॉईन केल्यानंतर मला वाटतं आहे 2022मध्ये शाळा परत जॉईन केली. शिकवायला ती शाळेत जाऊ लागली. फक्त शाळेत शाळा आता कसं प्रवास थोडासा मम्मीला करायला अलाउड नव्हता, धुळीत जाणं वगैरे, गर्दीत जाणं हे काय डॉक्टरांनी त्यासाठी मनाई केलेली. मग मम्मीने काय केलं की जिथं शाळा आहे तिथेच घर घेऊन मम्मी राहिली आणि शाळा शिकवायला लागली. पण त्यानंतर झालं असं की 2-3 वर्षानंतर आत्ता रिसेंट तिथं पाऊस जास्त असतो. पाऊस जास्त असल्या कारणानं काय झालं की बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळं मम्मीला थोडंसं किंचित ते वाढलं असं डॉक्टरांना दिसलं. मग डॉक्टरांनी सांगितलं की परत किमो घ्यायला लागतील. मग यावेळेला 4 किमो आता सांगितलेले ते डॉक्टरांनी दिलेत, 4 किमो झालेले आहेत. आत्ता व्यवस्थित आहे मम्मी आणि त्याच्यामुळं आपण इथं आश्रमात आहोत. कारण का की येऊन जाऊन इथून आमचं गाव थोडंसं लांब असल्यामुळं आम्हाला ते किमोच्या दरम्यान येऊन जाऊन करणं हे पॉसिबल झालं नसतं. त्याच्यामुळं आम्ही त्यावेळेला रूम शोधत होतो, म्हणजे 2.5-3 महिन्यापाठीमागं आम्ही रूम शोधत होतो. तर रूम शोधत असताना आम्हाला रूम्स अवेलेबल झाल्या नाहीत. तर त्यावेळी काय झालं की आमचे जे स्नेही आहेत श्री सौंदत्ते सर, तर सौंदत्ते सरांनी आम्हाला सजेस्ट केलं की इथं असा आश्रम आहे. आणि ॲक्च्युली ते सर जे आहेत सौंदत्ते सर ह्या आश्रमाचे सचिव आहेत. तर त्यांनी सजेस्ट केलं की इथे प्राध्यापक आमदार शरद पाटील सर यांचा आश्रम आहे आणि इथं रूम अवेलेबल आहे जी पेशंटसाठी असते. तर त्याच्यामुळं आम्ही इथं आलो. 2.5 महिन्यांपूर्वी आम्ही या आश्रमात आलो आणि तेव्हापासून इथे आहोत. तर हा जो आश्रम आहे खूप चांगला आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूपच चांगला आहे. इथं सोयी म्हणाल आणि जी आश्रित लोक आहे तर एक साधारण मला वाटतं 70च्या आसपास आश्रित लोकं आहेत इथं. तर त्यांची देखभाल करणं वगैरे खूप चांगल्या इथं हे घडत असतात. तर सांगायचा मुद्दा हा की शरद पाटील सरांनी हा जो उपक्रम चालू केला तर खरंच खूप चांगला आहे. आणि त्याच्यामागचा त्यांचा उद्देश हाच की गोरगरीब जनतेतली जी लोकं आहेत की ज्यांना म्हणजे इथं आता सध्या अबाव 60 ची लोकं आहेत, म्हणजे 60 वर्षाच्या वरची लोकं इथं आहेत, 70च्या आसपास लोकं आहेत. तर ज्यांना राहायला म्हणजे घर नाही आहे, ज्यांना म्हणजे कोणच घरातले सांभाळत नसतील वगैरे वगैरे, असे बरेच सारे लोकं इथं आहेत. तर त्यांची काळजी चांगली घेतली जाते. आता आपण आपल्या व्लॉग्समध्ये इथले बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण तुम्हाला दाखवणार आहोत, इथं कसं असतं, काय असतं. इवन आपण आपली रेग्युलर लाईफ जी आहे ती देखील आपल्या व्लॉग्समध्ये दिसून येईल. आणि याच्यामध्ये मी थोड्या बऱ्याच साऱ्या गोष्टी ची माहिती पण देईल तुम्हाला, की आश्रमाबद्दल असेल, माझ्या मम्मीच्या CAच्या ट्रीटमेंटबद्दल असेल, डॉक्टरांबद्दल असेल. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि खूप चांगलं वाटतंय की बऱ्याच दिवसांनी आपण व्लॉग चालू केला आहे. तर स्टे ट्यून्ड, तुम्हाला मी चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आपण खायच्या गोष्टी थोड्याशा घेतल्या. एक पेन घेतला आपल्याला, मूगडाळ आहे आणि वेफर्स. तर ही अशी आमची रूम आहे. हा लॅपटॉप ज्याच्यात मी एडिट करतो व्हिडिओज. हां, चला,
इकडं खायला बघते, वाट बघते आता. ते आहे दुसरं पण किती.
मम्मीला खायला पाहिजे. तर असं एकंदरीत आहे मित्रांनो. आपण आता जेवणाची नाश्ता झालाय, जेवणाची वाट बघतोय. जेवण येईल थोड्या वेळात. मला फोडायला काम करता करता काहीतरी खायला लागतंय, सारखं खाल्लं पाहिजे. तशी काही जास्त भूक नाही आपल्याला, तरी पण थोड्या प्रमाणात सारखं सारखं खाल्लेलं चांगलं. बाबा काय म्हणता, फिरून आला? फिरून आला का? बर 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 बरे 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 बरे. <laughs> आनंद आहे, आनंद आहे. हो हो हो. नाश्ता केला का तुम्ही? बर बर बर, चालतंय. नाही, आहेत की बसलेत ना.
हा, नमस्ते नमस्ते.
<laughs> तर मित्रांनो, हे जे बाबा आहेत ना, हे रोज जाता येता बोलतात. त्यांना माहिती आहे माझ्या मम्मीची तब्येत आता हळूहळू सुधारणा व्हायला लागली, पण ते जाता येता मम्मीशी बोलतात, आमच्याशी बोलतात. ते त्यांनी काहीही खायला वगैरे आणलं की नेहमी येतात, इथं देतात आणि आनंदी राहा एवढा संदेश त्यांचा कायम असतो. आपल्या जेवणाचं ताट आता थोड्या वेळात येते, वाट बघायला लागलोय. जेवणात आज काहीतरी स्पेशल असेल असं वाटतंय, आल्यावरती बघूया. भूक काय जास्त नाही, कारण नाश्ता भरगच्च केलाय आपण, चहा वगैरे. आणि आता जेवण
चहासोबत काय होतं सांग बरं? भरगच्च केलाय नाश्ता म्हणजे काय काय?
चहासोबत
लापशी.
लापशी, लापशी होती चहासोबत.
लापशीच
लापशीचं उपीट, हां गोड लापशी नाही, लापशीचं उपीट होतं आणि छान होतं, म्हणजे खाण्याजोगं, आणि खाल्लं खूप छान.
उपीट. हा, आणि त्यासोबत साईडला होतं की चिप्स,
आपलं रेग्युलर खाणं असतंय, चिप्स असतं, हे असतं.
ब्लिंकिटचे चिप्स,
आता तुम्हाला दाखवतो, कारण कसं होतंय
लाडू लाडू.
काहीतरी वेगळं वेगळं वेगळं, तर त्यासाठी हे पाहू शकता, ब्लिंकिटच्या पिशव्या दिसतील तुम्हाला. हल्क, ब्लिंकिटचा हल्क.
अरे चेहरा बघूनच मला ते खाऊ वाटत नाही त्यातलं.
आणि हे असे सुरुवातीला मम्मीला ऑक्सिजन लागायचा जास्त O2, तर त्यासाठी आणून ठेवलं आहे आपण. आता जास्त लागत नाही, पण सुरुवातीला लागत होतं, म्हणजे दोन, आता नाही लागत.
आता लागतच नाही.
हे मम्मीचे असं औषधं, हे टोमॅटो वगैरे ठेवले. फ्रीज आहे, फ्रीज बाहेर आहे, पण ते सारखं तिकडून जाऊन आणण्यापेक्षा काय करायला लागलं तर आपण इथल्या इथे डायरेक्ट करतोय.
कोशिंबीर,
कोशिंबीर वगैरे म्हणा, हे असं मागवतोय, हे असं आहे. आणि मम्मीची औषधं जर बघाल तर जरा जास्तच आहेत, पण ठीक आहे, ते गरजेचं आहे. <laughs>
रस रस
असं आहे एकंदरीत. चिप्स, हे कुठलं चिप्स आहे? चिप्सीज.
कुठलं तरी आहे आपलं, असू दे लहान पोरांसाठी.
लहान मुलांसाठी आहे मम्मी म्हणते,
मग आपण काय खाऊ नये का?
आपण खाल्लेलं चांगलंच असतं.
उलट हे चांगलं लागतंय ब्लिंकिटपेक्षा.
ब्लिंकिटला लेजचे प्रोडक्ट जास्त आहेत. ब्लिंकिटला लेजचे प्रोडक्ट जास्त आहेत. हे लोकल ब्रँड आहे, लोकल ब्रँड आहे पण चांगलं आहे,
चांगले आहेत त्यांचे पण. मला वाटतं ब्लिंकिट बऱ्यापैकी परवडण्यासारखं आहे.
टेस्टी आहे, परवडतंय. कोल्ड्रिंक्स वगैरे मागू शकतोय.
तूर्त नको.
तूर तर नको, सारखंच मागून पिशव्या जास्त झाले.
आता डाळिंबाचा रस पिली ना.
मित्रांनो, थोडंसं काम करतो आणि भेटतो तुम्हाला लवकरच. जेवण आलंय, जेवण बघू शकताय की असं जेवण असतं रोज डेली. छोले आहे, त्यानंतर ही आमटी आहे, भात असतो, सलाद असतंच आणि चपाती. मम्मीसाठी भाकरी येते, आता आणतायत ते, म्हणजे बनायला लागले भाकरी. ते आणलं की मग जेवण चालू करूया. आत्ता आम्ही ज्या ठिकाणी राहतोय तर इथं एकच आश्रम आहे, पण त्यांच्या दोन बिल्डिंग्स आहेत. हे आता जे आम्ही जिथं राहतोय हे नवीन इमारत आहे आणि जुनी जी इमारत आहे ती समोर आहे. त्याचंही मी तुम्हाला फुटेज नंतर दाखवेन, कारण अजून आपण इथे भरपूर दिवस आहे, साधारण 2 महिने आपण अजून इथं आहोत. तर त्या ठिकाणचे देखील व्हिडिओज मी अपलोड करत जाईन. तात्पुरतं इथं जे रूम्स आहेत किंवा इथली काय सोयी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. चला बघूया. ते बघा, ती जुनी इमारत ती आहे. तिथे रेग्युलर पहिल्यापासून वृद्ध राहतात. एक 60 ते 70 वृद्ध तिथे आहेत आता सध्या. जेंट्ससाठी वरचा मजला आहे, लेडीजसाठी खाली आहे. तिथलंही देखील दाखवेन मी तुम्हाला फुटेज वगैरे. आणि ही नवीन इमारत, 1 वर्ष झालं या इमारतीला, सध्या इथे आपण राहतोय. आणि हे पेड आहे जे आत्ता मी दाखवतोय, हे पेड करून तुम्ही इथं राहू शकता. आश्रमाचा पत्ता आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
तर असं हे दोन इमारती आहेत, बघू शकता. ऑफिस देखील तिथंच आहे आतमध्ये आणि इथलं वातावरण देखील खूप छान आहे. चला तर मित्रांनो, आलो आता आपण आपल्या रूममध्ये आणि थोडा वेळ आता आराम करूया आणि नंतर भेटूया लगेच. गुड इव्हिनिंग मित्रांनो, मस्तमध्ये झोप झाली. आता मॅगीचा प्लॅन आहे. मस्तमध्ये मॅगी बनवणार आहे आणि ताव मारणार आहे. तर यिपी नूडल्स खाऊन झालेले आहेत आणि अंधार पडला आहे, कारण वाजलेत 6:15, वाटताय 8 वाजल्यासारखं. तर खूप छान झालेले नूडल्स, ते तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. आणि ठीक आहे, तर आता काय थोड्या वेळाने जेवण येईल, पण आता मी जास्त जेवणार नाही कारण पोट गच्च भरलं. मम्मी, तू काय खाणार आहेस का आता?
नाही नाही, पोट गच्च भरलंय खूप. 9 वाजेपर्यंत थोडंसं मग डाळ भात खाईन.
ठीक आहे, मम्मी डाळ भात खाईल, मी तर आता काही खाणार नाही. चालेल, व्लॉग खूप मोठा होतोय, तर आता आपण व्लॉग एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया इथल्या नवीन व्हिडिओज घेऊन आपल्या चॅनलवरती.